संघ आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व लढाऊ सैनिक आज घोरपडा देवीच्या अशा पवित्र जागेवर आपण बसलेलो आहोत. या पवित्र देवस्थानाचं मनोभावे आपण नम आणि आज देखील रंधा हॉल या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं आपण मी सर्वांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासूनचा आपला हा अनुदानाचा लढा आपण लढत असताना जवळपास दोनशेच्या पार आंदोलन आपले केलेले आहेत आणि प्रत्येक टप्प्यावर मग आपला शाळाला मान्यता मिळवण्यापासून कायम शब्द काढणे त्यासाठी आंदोलन, त्याच्यानंतर मूल्यांकन करणे त्यासाठी आंदोलन, त्या त्यानंतर वीस टक्के अनुदान पदरात पाडून घेणे त्यासाठी आंदोलन, चाळीस टक्के आंदोलन अनुदान पदरात पाडून घेणे त्यासाठी आंदोलन, साठ टक्के अनुदान पदरात पाडून घेणे त्यासाठी आंदोलन. असं आंदोलन करता करता वीस ते पंचवीस वर्षाचा कालावधी कधी गेला हे आपल्याला देखील कोणालाही कळलं नाही. दरम्यानच्या कालावधीमध्ये सरकार आली, सरकार गेली, शिक्षण मंत्री आले, शिक्षण मंत्री गेले, काही मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी ठोस आश्वासनांच्या पलीकडे आपल्या पदरात काही टाकलं नाही. त्याचं एकमेव कारण असं आहे का राज्यामध्ये आपल्या पाच ते सहा शा सहा हजार शाळा आहेत आणि सहा ते सात हजार शाळांवर बहात्तर हजार कर्मचारी जो काम करतो तो कर्मचारी तशा अर्थाने राज्याच्या हिशोबाने चौदा कोटी जी लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये आपला एक छोटासा घटक असल्यामुळे आपण शासनाचं काहीही करू शकत नाही, म्हणजे बिघडू शकत नाही, त्यांच्या निवडणुकीवर परिणाम करू शकत नाही, त्यांना आपण पाडू शकत नाही, त्यांना निवडून आणू शकत नाही. आणि मग आपण काहीच करू शकत नसल्यामुळे खरं म्हणजे आपल्याला त्यांनी बेदखल केलेलं आहे हे मात्र सांगायला ज्योतिषाची गरज नाही. परंतु आमदार खोटरे साहेब नेहमी सांगायचे का आंदोलन हे वाया जात नाही, एवढं असताना देखील आपण त्यांना पाडू शकलो नाही, निवडून आणू शकत नाही हे माहीत असल्यामुळे, नाहीतर आज लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींनी काय आंदोलन केलं का, त्यांना त्यांनी पैसे दिले. समृद्धी महामार्ग कुणी म्हटलं का समृद्धी महामार्ग करा, तिथं अब्जावधी रुपये देतात. कोणी म्हणलं का मेट्रो इथं तयार करा, नाही म्हणत. म्हणजे जे म्हणत नाही, जे मागत नाही, जे बोंबलत नाही, जे कधी शिकायतच करत नाही आम्हाला हे पाहिजे, अशा ठिकाणी ते दिलखुलासपणे अब्जावधी रुपयाची खैरात हे सरकार वाटतंय. आता काल काल परवा परवा महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारीला जवळपास दोन हजार कोटी रुपये शासनाने वाटले, त्यांनी आंदोलन केलं नाही, कोणताही कारखानदार उपोषणाला बसला नाही, कोणताही कारखानदारांनी आंदोलन केलं नाही किंवा रॅली काढली नाही, आत्मदहन केलं नाही, जलसमाधी घेतली नाही, न मागता त्यांना दोन हजार कोटी रुपये सरकारने देऊन टाकले. आता काल मुख्यमंत्री नाशिकला आले आणि बाराशे कोटी रुपये एका सेकंदात तिथं जे काही धार्मिक सोहळा होणार आहे त्या धार्मिक सोहळ्यासाठी कुंभमेळ्यासाठी घोषित करून टाकले. म्हणजे जे मागत नाही त्यांना बाकी दिलखुलासपणे लगेचच्या लगेच दिले जातात आणि जे वर्षानुवर्ष मागतात, आपण वर्षान पंचवीस वर्षाचा लढा, जवळपास शंभर शिक्षकांनी आत्महत्या केल्या. परवा परवा नागरगोजे सरांनी आपल्या लहान चिमुकल्या मुलीला पत्र दिलं का हे बाळा मला माफ कर, मी काही करू शकत नाही, मी राक्षसांच्या तावडीत सापडल्यामुळे अठरा वर्ष पगार नसल्यामुळे मी माझा अंत करून घेत आहे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी बँकेच्या दारामध्ये आत्महत्या केली. तरी देखील या गेंड्याच्या सरकारला जाग आली नाही. आणि मग राज्यभर आंदोलन चालू आहे, आझाद मैदानावर आपलं आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आंदोलन चालू आहे. आणि मग सरकारला काय अपेक्षित आहे? सरकार आपल्याला पंचवीस वर्षापासून खिजून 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 मारत आहे. जर सरकार जर खिजून खिजून मारत असेल तर माझ्यासारख्याला आणि जाधव सरासारख्याला आपल्या सर्वांना एकच वाटतं का सरकारने मारण्यापेक्षा आपण स्वतःहून मरू, स्वतःहून जलसमाधी घेऊ, स्वतःहून आत्महत्या करू, स्वतःहून आत्मदहन करू, मग तरी सरकारला जाग आली आणि आपल्या राहिलेल्या मागच्या बांधवांना भगिनींना जर सरकारनं सन्मानानं जर पगार दिला, वेतन दिलं तर ते सुद्धा कमी होणार नाही. म्हणून खरं म्हणजे आपण हे अगदी दोन दिवसापासून हे आंदोलन ठेवलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यांना विनंती आहे का आंदोलन करत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे का इथे फक्त जाधव सर आणि मी आम्ही दोघांनी जलसमाधी घ्यायचं ठरवलेलं आहे. हे प्रशासनाला आपण नावं कळवलेले आहेत. तुम्हा तुम्ही कोणीही त्याच्यामध्ये आपल्या जीविताला काही पंचवीस पंचवीस वर्ष म्हणजे एक पिढी आपण बर्बाद केलेली आहे आणि ही पिढी बर्बाद करत असताना आपल्याला कोणत्याही स्वरूप स्वरूपाची शरम वाटली नाही. ही खरं म्हणजे एक दुर्दैवाची बाब आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं आपण नाव घेतो, निवडणुका लढवतो आणि निवडून येतो, राज्य करतो आणि तळागाळातील शोषित घटकाचं आम्ही कल्याण करू असं ज्यावेळेस तुम्ही म्हणता त्यावेळेस तुमच्याच राज्यामध्ये बहात्तर हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विनावेतन पंचवीस पंचवीस वर्ष राबत असेल तर निश्चितपणे शासनाच्या दृष्टीने ही भूषणावह बाब नाही. महाराष्ट्राची मान या सरकारनं खाली घातलेली आहे.
ज्या ज्या सरकारने आतापर्यंत राज्य केलंय या सर्व सरकारने महाराष्ट्राची मान खाली घातलेली आहे, महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेलेली आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. मी घोरपडा देवीच्या चरणी प्रार्थना करेन का हे देवी या सरकारला आमच्या पक्षात सुबुद्धी दे. आम्ही तर जलसमाधी घेणार आहोतच, आमच्या जलसमाधीनंतर या सरकारला सुबुद्धी दे आणि आमच्या ह्या बहात्तर हजार शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींना न्याय द्यावा, हीच आजच्या बैठकीमध्ये.